हो, नमस्कार.
नमस्कार.
आळे पिंपळवंडी गटामध्ये निवडणुकीचा माहोल जोरात सुरू झालेला आहे. प्रचारामध्ये मयूर पवार यांनी उमेदवार अर्ज ठेवल्यामुळे रंगत वाढलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही असं म्हणाला होता की खंडोबाची शपथ घेऊन सांगतो की संतोष घोटणे जर मयूर पवार यांना उमेदवारी मिळाली नाही, निष्ठावंत म्हणून, म्हणजे मयूर पवारच नाही तर मयूर पवार, रवी डावखर किंवा बंटी कोकणे ह्या निष्ठावंतांना उमेदवारी मिळाली नाही तर संतोष घोटणे उमेदवारी अर्ज दाखल करणार म्हणजे करणार. खंडोबाची शपथ घेतली होती. असं काय घडलं की निष्ठावंतांना उमेदवारी पण नाही आणि संतोष घोटणे यांनी उमेदवारी फॉर्म पण नाही भरला?
तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. निवडणूक ज्यावेळेस रणधुमाळी चालू झाली त्यावेळेस आम्ही उमेदवारी मागितली. मी असेल, सचिन वाळुंज असेल, आपलं रवी डावखर असेल, मयूर पवार असेल किंवा बंटी कोकणे, या आम्ही 5 जणांनी उमेदवारी मागितली होती. पण प्रत्यक्षात तुम्ही किती नाही म्हटलं तर हे 3 उमेदवार मात्र खरे दावेदार होते. तर मी असं म्हटलं होतं, या तिघांपैकी जर उमेदवारी भेटली नाही तर खंडोबाई शपथ मी निवडणूक लढेल. मी त्या गोष्टीवर अजूनही ठाम आहे, त्यातून मी मागे फिरलो नाही. मी जे बोलतो तेच करतो. निवडणूक लागली नाही ज्यावेळेस मयूरची उमेदवारी, मयूरचं नाव पुढे आलं आणि त्यावेळेस मंगेश काकड्यांचंही नाव पुढे आलं. त्याच्यामध्ये मंगेश काकड्यांना उमेदवारी भेटली. 100% तुमचं म्हणणं बरोबर आहे की बाबा मंगेश काकड्यांना उमेदवारी भेटली पण तुम्ही निवडणूक लढवायला पाहिजे. माझी निवडणूक लढवायची लढाईच यासाठी होती की या तिघांपैकी कोणातरी उमेदवारी द्या. मी यांचाच प्रचार प्रमुख तिघांचा होणार होतो. हे मी 4 वेळा सांगितलं की मी या तिघांचा कोणी निवडणूक द्या, मी यांचा प्रचार प्रमुख होईल. मला काळजी या 3 मुलांची होती की निष्ठेने काम करतात, ह्यांना संधी भेटली पाहिजे. मग ज्यावेळेस मंगेश काकड्यांना उमेदवारी भेटली त्यावेळेस मी मयूरशी चर्चाही केली. मयूर काय करतो, लढतो का बाळा तू? तर मयूर म्हणला भाऊ मी 100% निवडणूक लढतो. मग मयूर ज्यावेळेस निवडणूक लढतो तिथेच प्रश्न भेटला. मग नाही, एकदम खरी शपथ घेतली.
देवाच्या खोट्या शक्ती घेतात.
मी अजूनही ठाम आहे, मयूर जर उभा राहत नाही, माझी लढाईच मयूरसाठी, बंटीसाठी.
आता मयूर पवार त्यांना पक्षाने कुठे उमेदवारी दिली?
मी परत सांगतो तुम्हाला, मी लढाई कोणासाठी करायची? निष्ठावंतासाठी. त्या पोराला मी रस्त्यावर सोडून देऊ का एकट्याला? असं होऊ शकत नाही. माझी लढाईच त्यांच्यासाठी होती. ही लढाई माझी वैयक्तिक होती, मला निवडणूक लावून ती लढवायची. त्यांना संधी नाही भेटली तर मग मी उतरणार. पण जर त्यापैकी उद्या रवी डावकरही म्हटला असता, उद्या हे म्हटलं असता, तर निवडणूक लागली असती तर मी 100% मयूर मला म्हटलं, संतोष भाऊ तुम्ही मला साथ द्या, तुम्ही निवडणूक लढू नका, मी स्वतः उतरतो आणि माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहा. म्हटलं मयूर काय हरकत नाही, तुला मी काय हे सोडणार नाही. आणि मग एकदा मयूर उभा राहतोच आहे, मग प्रश्न राहतच नाही कुठल्या गोष्टीचा. आणि म्हणून मयूरच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा आहे.
तर कालचा जो तुमचा मित्रपरिवाराचा मेळावा झाला, खूप गर्दी होती, महिला होत्या, अगदी शरददादा सोनवणे यांच्या घरी काम करणाऱ्या महिला देखील त्या ठिकाणी उपस्थित होत्या. इव्हन शरददादांच्या म्हणजे कुटुंबातीलच आता भाऊसाहेब सोनवणे त्यांनी खूप खूप चांगलं भाषण केलं. तुमचे सचिन घोटणे, सॉरी तुमचे
सचिन वाळुंज.
सचिन वाळुंज असं म्हणाले की शरददादांच्या बापानेच पाठिंबा दिलाय तर आपण का मागं राहायचं. शरददादाच्या कुटुंबामधूनच शरददादांनी घेतलेल्या निर्णयाला विरोध होताना दिसतोय.
परत सांगतो, शरददादांचा निर्णय हा पक्षीय निर्णय आहे. त्यांची काही राजकारणाची गणितं असतील. ही निवडणूक किती जरी नाही म्हटलं तर निष्ठावंतांना न्याय भेटण्यासाठी झालेली निवडणूक आहे.
अन्याय कोणी केला?
अन्याय केला असं आमचं म्हणणं शरदांविषयी अजिबात नाही. त्याचं कारण असं, आम्ही ती प्रत्यक्ष डोळ्यांनी परिस्थिती बघितलेली आहे. आता चार विधीतल्या आत विषय काय झाले ते आम्हाला माहिती आहे आणि हे आम्ही खुले केले पण आहेत. वारंवार त्या विषयावर त्यात आपल्याला जायचं नाही.
प्रश्न तुम्ही काय म्हणाले, शरददादा रडले, नेताजी जरा डोके रडले, प्रसन्न रडले. प्रश्न रडल्याचं म्हणजे काय, ज्या माणसाने ना तुम्हाला आमदारकीला मदत केली, ज्या माणसाने ना तुम्हाला याच्या अगोदर कधी मदत केली, जो माणूस नाही निष्ठावंत आणि त्याच्यासाठी रडायचा प्रश्न कुठे येतो? माऊली खंडागळे तुमच्या पक्षामध्ये आले, त्यांच्या पत्नीला उमेदवारी दिली, ठीक आहे, त्या गटातलं काही कारण असतील. पिंपळवंडी गटामध्ये असं काय आहे की निष्ठावंताला डावलून मंगेश काकड्यांना उमेदवारी दिली? तुम्ही मंगेश काकड्यांनी दिल्याचं आम्हाला दुःख नाही, पण तुम्ही जे निष्ठावंतांना तुंतुन वाजवता, दादांना तुमचं कर्तृत्व माहीत नव्हतं?
नाही, दादांना आमचं कर्तृत्वही माहिती आहे, आम्ही काय करू शकतो हे दादांना पूर्ण 20 वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर आहोत, भविष्यातही आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. दादांना सोडून आम्ही काही कुठे चाललेलो नाही. पण दादांची काही राजकीय गणितं ते करायला गेले की बाबा
हा म्हणजे दादा गणित करायला गेले ना, पण चूक दादांची आहे ना.
हो अगदी बरोबर आहे. नाही नाही ठीक आहे, दादा राजकीय गणितं करायला गेले, दादांना वाटलं बाबा हे हा उबाठा गटातली काही लोक जी आता त्यातून बाहेर पडली त्यांना बरोबर घ्यावं, आपली ताकद एकत्र करून चल बाबा गुन्ह्या गोविंदाने आपण सगळे एकत्र येऊन पुढे जाऊया, मयूर आपलाच आहे, भविष्यात पुढे पुढे संधी देता येईल, अशी दादांची धारणा झाली. पण दादांच्या
तुम्ही एकीकडे शरददादाच्या निर्णयाच्या विरोधात जाता आणि दुसरीकडे शरददादांना झाकायचा प्रयत्न करता.
मी झाकायचा प्रयत्न नसता केला. तुम्हाला एक चांगलं माहिती आहे, आजपर्यंत तुमच्या गेले 20 वर्षात तुम्ही बघताय, ज्या ज्या वेळेस मला दादांच्या भूमिका काही चुकीच्या वाटल्या तर जाहीरपणे मी मीडियासमोर
मंगेश काकडेंना उमेदवारी दिली, ही भूमिका समर्थनीय आहे.
नाही, मी समर्थन नाही, ती भूमिका दादांची चुकलेली आहे याचं मी समर्थन आजही करत नाही. पण दादांची चूक ही दादांच्या नंतर लक्षामध्ये आली. दादांच्या नंतर लक्षात आली का एखादा निष्ठावंत कार्यकर्ता दादाची अडचण बैठे जर थांबला असता, पण त्यावेळेस जी त्या दिवशी घटना घडली त्या घटनेमध्ये दादांच्या लक्षात आलं का हे करायला गेलो आपण एक झालं एक आहे, पण असं त्याचं झालं गेलं, संपलेलं आहे. निवडणूक आता लागलेली आहेत, धनुष्यबाणाचा उमेदवार एक वेगळा आहे, आम्ही अपक्ष आहोत आणि ही लढाई लढणार आम्ही. आणि मयूर पवार या निवडणुकीत मी तुम्हाला आत्ताच सांगून ठेवतो, मयूर पवार या निवडणुकीत 1000% आणि चांगल्या मताने म्हणजे खूप मोठ्या फरकाने निवडून येईल, माझ्यावरती विश्वास ठेवा.
म्हणजे आता मयूर पवार निवडून येणार, निवडून आला की शरददादाकडे जाणार, मंगेश काकडे निवडून आले तरी शरददादाकडे जाणार, म्हणजे जीत भी मेरी पट भी मेरी.
हां, नाही आता कसं आहे, निवडणूक आता होऊन द्या. आता बघा, सचिन तेंडुलकरला एक प्रश्न,
मग शरददादांनी जर अन्याय केलाय तर परत तुम्ही त्यांना खेकड्या देणार.
सचिन तेंडुलकरचा एक प्रश्न, सचिन तेंडुलकरला असंच विचारलं होतं एकदा पत्रकारांनी का 2 महिन्यानंतर वर्ल्ड कप आहे, त्याच्याविषयी तुमचं म्हणणं काय तयारी आहे? सचिन तेंडुलकर म्हटला उद्या माझी मॅच आहे, मी वर्ल्ड कपचा विचार करत नाही, मी उद्याच्या मॅचचा विचार करतो. सध्या आमच्या डोक्यामध्ये सध्या तो कुठलाही विचार नाही. आमच्या डोक्यात आमच्याकडे नेत
मतदारांनी मयूर पवारांना का निवडायचं तर त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून.
हां हो
पण अन्याय झालेला माणूस ज्यांनी अन्याय केलाय पुन्हा जर त्यांच्याच वळचलीला जाणार असेल तर मग ते कितपत योग्य आहे?
हां नाही, आम्ही असं दादांनी अन्याय केला एकदाही बोललोय का? आमचं म्हणे आमचा नाही, निष्ठावंताला न्याय भेटलेला नाहीये.
मग अन्याय केलाय कोणी? म्हणजेच अन्याय झालाय ना.
आणि दादा त्या ट्रॅपमध्ये अडकले गेले, दादांची अडचण झाली.
अच्छा, म्हणजे हा सोयीस्कर होता, अडकले.
हा नाही नाही सोयीस्कर नाही, हे अख्ख्या तालुक्याने परिस्थिती बघितलेली आहे.
अडकायचा काय विषय?
हा अख्ख्या ऐका ऐका, हे तालुक्याने अख्ख्या परिस्थिती बघितलेली आहे का ज्यावेळेस दादा बेरजेचं राजकारण करायला गेले, पण त्यानंतर दादांचे एक लक्षात आलं का आपण राजकारण आपलं चुकलेलं आहे, हे राजकारण दादांचं चुकलं.
काय पाहिली
मी आज जाहीर सांगतोय का हे बेरजेचं राजकारण इथं जे करायला गेले या गटामध्ये हे चुकीचं झालं.
चूक दादांची की नाही?
मी तुम्हाला अगदी बघा, एखाद अन्याय केला म्हणजे मी काय म्हणतोय, दादांनी जर आमचा विचारच घेतला नसता, दादांनी मयूर पवारला फॉर्म देण्यासाठी प्रयत्न केले नंतर केलेच नसते तर आम्ही तेही म्हटलो असतो.
तर दादांनी निष्ठावंतांना अन्याय केला.
नंतर दादांनी नेताजी दादांनी, प्रसन्न अण्णांनी, बाबुराव पाटीलनी मयूर पवारचं नाव फायनल पण केलं.
नंतर कधी
त्या आपल्या AB form द्यायच्या नाही ते
म्हणजे मंगेश काकडेंना बाय दिल्यानंतर, पक्षात प्रवेश घेतल्यानंतर, त्यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर, फॉर्म भरल्यानंतर
मंगेश काकडेंची समजही काढण्यात आली. मंगेश काकडेंना हे सांगण्यात आलं का मी शेकडो कार्यकर्त्यांना अंगावर घेऊन अण्णा मी तुम्हाला उमेदवार देत आहे, पण आता अडचण अशी झालेली आहे म्हणले का कार्यकर्ता उद्रेक बघून आमचा पण गोंधळ झालाय. आमची विनंती आहे का तुम्ही आता थांबा, आपण मयूरला का संधी देऊया, तुम्हाला कुठेतरी तुमचं पुनर्वसन करूया, पण हा विषय संपू टाका, अशी विनंती दादांनी मंगेश काकडेंना केली.
मग अडलं कुठं होतं?
मंगेश काकडेंनी ते मान्य केलं नाही. मंगेश काकडेंनी अजिबात ते मान्य केलं नाही.
समजा नसतं ऐकलं तर मंगेश काकडे काय करू शकले असते?
नाही असं नाही, नाही नाही दादांनी विनंती केली त्यांना, पण दादांच्या विनंतीला त्यांनी मान दिला नाही.
अपक्ष राहिले असते.
आता ते झालं गेलं राजकारण, तेच तेच गाड्यात माझ्या नाही. आता निवडणुकीची रंगत चालू झालेली आहे, निवडणूक जोरामध्ये करणार आहे.
लोकांनी मयूर पवारांना मतदान का करावं?
सांगतो, मयूर पवार हा सामाजिक जीवनामध्ये जगणारा, ह्या आळे पिंपळवंडी गटच नाही मी म्हणत, तर अगदी तुम्ही संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये एक सामाजिक काम करणारा एक चांगला मुलगा आहे. फक्त प्रश्न काय झाला आहे मयूरचा, मयूर कधी आहे ना फ्लॅश आउट होत नाही, म्हणजे समाजामध्ये तो त्याचं प्रेझेंटेशन करत नाही. म्हणजे वाणी साहेब समजा तुम्हाला एखादी मदत लागली, अहो मयूर भाऊ असा असा आहे आणि ह्या या हॉस्पिटलमध्ये माझ्या असे नातेवाईक आहे, त्यांना काही करा, त्यांना मदत करा, हे करा ते करा, तो जाणार, तो मदत करणार, परत तो तुम्हाला म्हणजे काही जास्त त्याचा देखावा करणार नाही, मीडिया घेऊन जाणार नाही, काय नाही. असं तो सामाजिक जीवनात प्रचंड मोठं काम आहे त्याचं. आता कालच्या मेळाव्यात तुमच्या ते लक्षात असेल, गर्दी वाणी साहेब लोकांना पैसे देऊन जमा करायला लागते.
मयूर पवारांचा व्यवसाय काय?
3000 लोकांचं काल आपण जेवण केलं तर ते पुरलं नाही, एवढा मोठा मेळावा तो झाला आहे आणि तो स्वयंप्रेरणेने झाला, म्हणजे ते लगेच कळतं लोकांमधला उत्साह, लोकांमधली एनर्जी. त्यामुळं मयूर पवारांचं सामाजिक योगदान इतकं मोठं आहे त्याचं. फक्त तो त्याचा प्रॉब्लेम आहे का तो समाजापुढे स्वतःला प्रेझेंट नाही करत बसत, नाही मार्केटिंग करत नाही.
मार्केटिंग करत नाही. मयूर पवारांचा व्यवसाय काय?
थोडं गाड्यांचा व्यवसाय आहे, थोडं जमिनींची कामं करतो, जमिनी खरेदी विक्रीचं काम करतो, गाड्यांचा व्यवसाय आहे, एक पुठ्ठ्याची कंपनी आहे आणि अतिशय अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून स्वतःच्या हिमतीवर मोठा झालेला मुलगा आहे आणि अतिशय सरळ मार्गी, एकदम निरागस आहे. कधी कोणाला एकही शब्द अपशब्द त्याचा नाही.
म्हणजे तुमची भूमिका अशी, आमदार शरददादा सोनवणे यांनी ज्यांना उमेदवारी दिली मंगेश काकडे त्यांना पाडा आणि मयूर पवारांना निवडून आणा, अशी तुमची भूमिका?
माझी क्लिअर कट भूमिका आहे. आम्ही कोणाला पाडायला निवडणूक केलेली नाही, कोणाला आम्ही विजय होण्यासाठी निवडणूक लढतोय.
तुमचा विजय कसा होणार मग? कोणाचा पराभव होणार ना?
असं होणार ना, नॅचरल आहे तो, नैसर्गिक आहे. आम्ही विजय होण्यासाठी लढतोय, आम्ही कोणाला पराभव करायला लढत नाही. आम्हाला पराभव करायचा असताच कोणाचा डोक्यात डाव असता तर आम्ही काही सूत्र हलवली असती, काही केलं असतं. आमची भूमिका एक आहे, मयूर आमचा नेता आहे, आमचा माफ करा, तो आमचा नेता नाही, तो आमचा भाऊ आहे, आमचा मित्र आहे. मयूरला आम्ही बरोबर घेणार आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्याची निवडणूक होईल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मयूर पवारच्या नावाचा डंका वाजेल आणि मयूर पवार हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मताने अपक्ष, जास्त मताने निवडून येणारा अपक्ष उमेदवार असेल.
मंगेश काकडे प्रतिस्पर्धी उमेदवार नाही,
आहेत ना
त्यांना उमेदवारी दिली कोणी?
वाणी साहेब, तोच तोच प्रश्न चागळण्यात तो आता 10 वेळा मी तुम्हाला
माझा मुद्दा नाही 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 तुम्ही काय होता, तुम्ही त्याचं उत्तर कसं आहे संतोषराव, लोकांना खरं कळायला पाहिजे.
खरं 10 वेळा आता ते हे बघा वाणी
नाही ना, तुम्ही काय करता, ऐका ऐका, माझा मुद्दा समजून घ्या. मी काय तुमचा विरोधक नाही, तुम्ही निष्ठावंतचं नेतृत्व करताय. काल तुम्ही केलेलं भाषण, पिंटू वाळुंज यांनी केलेलं भाषण, हे सगळ्या कार्यकर्त्यांचं उत्स्फूर्त झालेलं भाषण, वेगवेगळे तुम्ही मुद्दे मांडले. प्रश्न असा आहे, मयूर पवार निष्ठावंत कार्यकर्ता, त्याच्यावर अन्याय झाला, अन्याय शरददादांनी केला, हे वस्तुस्थिती आहे. मयूर पवार निवडून आल्यावर शरददादाकडे जाणार, ही वस्तुस्थिती आहे.
मयूर पवारांना उमेदवारी नाकारताना मंगेश अण्णांना उमेदवारी दिली, मयूर शरददादांनी ज्यांना उमेदवारी दिली त्यांचा पराभव करा, तुम्ही असंही म्हणत नाही, फक्त विजय आम्हाला करा.
हो बरोबर, तेच मग तुम्ही सगळं सगळं तुम्ही सांगितलं तर तुम्हालाच उत्तर, तुम्हीच उत्तर दिलंय.
प्रश्न साहेब असा आहे, प्रश्न असा आहे की ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला त्या उमेदवाराला पराभूत करा असं म्हणणार नाही.
बघा, निवडणुका आहेत, या निवडणुकामध्ये जे विरोधी उमेदवार आहे त्यांच्यावरती थोडीफार टीका टिप्पणी होणार. म्हणजे उद्या समजा मंगेश काकडे उमेदवार आहेत समोर, इथे विजय कुराडे आहेत, तर त्यांचे काही ड्रामा पक्ष त्याच्यावर थोडीफार टीका मी करेल उद्या, किंवा ते माझ्यावर करतील किंवा मयूरवर करतील. हा निवडणुकीचा एक भाग आहे, पण ती वैयक्तिक नसावी, ती सामाजिक असावी.
व्यक्तिगत नाही, व्यक्तिगतचं काय, मयूर पवार दुश्मन आहे का मंगेश काकडे दुश्मन आहे का विजय कुराडे पाहुणे?
हा, वैयक्तिक टीका कोणावर करू नये. हा, तर सामाजिक त्याच्यामध्ये होणार आणि ते निवडणुकीचा एक भाग आहे.
म्हणून मतदारांना स्वच्छ तुम्ही आव्हान काय करणार? मतं मागणार, निष्ठावंत अन्याय झाला म्हणून निवडून आल्यावर पुन्हा तिकडेच.
बरं,
प्रश्न यासाठी आहे साहेब, शरददादा सोनवणे अपक्ष म्हणून निवडून आले, अपक्ष म्हणून लोकांनी त्यांना अनेक सढळ हाताने मदत केली. निवडून आल्यावर ते विकासासाठी शिवसेनेकडेच गेले, भाजपत नाही गेले, राष्ट्रवादीत नाही गेले. तसं तुम्ही अपक्ष निवडून आल्यावर शरददादांकडेच जाणार.
म्हणजे बघा, मी तुम्हाला वारंवार तेच सांगतो आहे, शरददादा आमचे नेते आहेत, पुढेही तेच राहतील. आम्ही त्याबद्दल लपून छपून बोलत नाही. आमचं म्हणणं इतकंच आहे का मयूरला संधी भेटली नाही, दादांची काय अडचण झाली असेल तर शिंदे साहेबांची अडचण झाली आणि दादांना उमेदवारी भेटली नाही. दादांनी काय शिंदे साहेबांवर टीका नाही केल्या, निवडणूक लागली, दादा विजय झाले, त्यामुळं आम्हालाही संधी भेटलेली नाही आहे. काही अडचण नाही, आम्ही 100% शर्तीने निवडणूक लढू आणि जिंकू. त्याच्यामध्ये काय राजकारण काय
तुमच्यावर अन्याय केला ज्यांनी त्यांनी केलेल्या उमेदवाराला पाडायचं,
नाही. नाही बघा, त्यांनी केलेल्या उमेदवाराला पाडायचं नाही, आम्हाला जिंकायचं आहे. राजकारण वाणी साहेब अजून आहे ना, या राजकारणाचे सगळे डावपेच, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढे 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 सगळं बघायला भेटेल. निवडणूक तर मजेशीर होणार आहे.
हा एक डावपेचाचा भाग आहे.
नाही, निवडणूक तर मजेशीर होणार आहे.
मयूर पवारांना उभं केलंय
काही लोकांना उकळ्या फुटतात आहेत का, असं केल्याने तसं होईल, तसं केल्याने ते अंधारामध्ये आहे, त्यांना अजून ते समजत नाही काय ते. ही निवडणूक जनतेने हातात घेतली, ही निवडणूक जनतेची आहे बाबांनो, जनतेने ही निवडणूक ताब्यात घेतलेली, निष्ठावंत कार्यकर्ते घेतलीच आहेत, पण त्याच्याबरोबर निष्ठावंत कार्यकर्ते असले ते किती मोठी जनता त्यामुळे पवार सरोवर गेली, हे तुम्ही काले बाई तुम्हाला येत्या दिवसात कळलं ना तो काय धमाका आहे तो.
जनतेने का निष्ठावंत कार्यकर्त्यांनी. पण ज्यावेळेस मयूर पवार यांना उमेदवारी नाकारली त्यावेळेस आपण कार्यकर्त्यांचा रोष पाहिला, त्यांचं दुःख पाहिला, अनेक कार्यकर्ते रडले, त्यात तुम्ही पण रडले. त्याच्यानंतर कार्यकर्त्यांनी काही फ्लेक्स फाडले, ज्या अनपार्लमेंटरी कमेंट पास केल्या, कसं पाहता?
हे बघा, नेत्यांच्या अनपार्लमेंटरी कमेंट अख्खा महाराष्ट्र बघतोय, त्यामुळे काही कार्यकर्ते चुकले असेल तर त्यांच्यावर बोट ठेवणं मला चुकले तर मी समर्थन करत नाही, पण काही कार्यकर्ते चुकले असतील, समज घेतो, राग असतो. आता माझ्यासारखा माणूस, मी आज पण ते 20 वर्षामध्ये निवडणुका ऑपरेट केल्या आहेत किंवा बाबा निवडणुका लढलोय किंवा काही मी प्रवक्ता म्हणून काम केलंय, सामाजिक काम केलंय, पण मी एवढा भावनिक माझ्या आयुष्यात कधी झालो नाही.
मयूर पवारच्या निवडणुकीत मी जेवढा भावनिक झालो आणि नैसर्गिक माझ्या डोळ्यातून मी 2 ते 3 दिवस माझ्या डोळ्यातून सारखं पाणी होतं, असं का होते? आता त्या गोष्टी माणूस आहे शेवटी, मी पण इमोशनल होणार, वाणी साहेब होते, तुम्ही पण इमोशनल. घटना घडतात आहे राजकारणात आणि आपल्याकडे आपला बांध फुटतो तो. पण ह्याच्यामध्ये कुठल्या कार्यकर्त्यांमध्ये काय घडलं असेल, काही नाराज झाले असेल, काही वक्तव्य केले असेल, जर मयूर पवारच्या कार्यकर्त्यांनी काही वक्तव्य केले असेल आणि काही चुकले असेल तर त्यांची मी जाहीर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माफी मागतो. कुठे नेत्याचं मन दुखलं असेल तर मी त्यांची जाहीर माफी मागतो. आणि मला एक माहिती आहे की या मतदारसंघातले सगळे नेते हे तुम्ही किती नाही म्हटलं तर अंतर्भावातून मयूर पवार बरोबर आहेत आणि सगळ्यांना नाही सगळ्या, अहो, ही निवडणूकच महाराष्ट्रातली पहिली निवडणूक आहे का ही राष्ट्रवादी, शिवसेना, BJP सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन मयूरच्या पाठीमागे उभे राहिलेत.
कुठल्या पक्षाचे?
ही वेगळीच निवडणूक आहे. अशी निवडणूक महाराष्ट्रात कुठे बघायलाच भेटणार नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते तुमच्या सोबत जे आहेत ते शिवसेनेच्या मतांची फूट पडावी. मयूर पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता, मंगेश काकडे राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता, शिवसेनेचीच मतांची जर विभागणी झाली तर त्याचा फायदा राष्ट्रवादीला होईल.
वाणी साहेब, हा हे हे हा सगळा हे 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 वेडेपणा आहे सगळा.
हा ठोकताळा चुकीचा काय? कसा वेळेला
सांगतो हा सगळा वेडेपणा चाललेला आहे आणि त्यांना ही मजा वाटते का असं केलं ना असं होईल. राजकारणात असं चालत नाही. पब्लिक परसेप्शन काय तयार होतं त्याच्यावरती निवडणुका चालतात. निवडणुका या पब्लिक परसेप्शन असतात. निवडणूक एकदा जनतेच्या हातात गेली तर ती त्यांची मतं फुटतील आणि यांची फुटतील आणि मग मी फायदा
एक मुद्दा क्लिअर करू आपण दोघे जण, तुम्ही शांत व्हा, मी काय कन्फ्युजन नको. मयूर पवार उभे नसते त्यांनी मतदान कोणाला केलं असतं? मयूर पवार जर उमेदवार नसते तर मयूर पवार त्यांच्या समर्थकांनी शरददादांनी उभ्या केलेल्या माणसाला मतदान केलं असतं.
हा दादांचा निष्ठावंत उमेदवार असल्याला गेला असतं.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता
समजा बंटी कोकणे असता किंवा रवी डावखर असता तर 100% मयूर पवारने त्यांना मतदान केलं असतं.
बरोबर आहे. मग आता जर मयूर पवारांचे समर्थक मयूर पवारांना मतदान करणार, ते मतदार शिवसैनिक आहेत, मयूर पवार समर्थक आहेत, हे मतदान मंगेश काकडेंचं घटणार नाही का?
मी तुम्हाला परत सांगतो, तुम्हाला राजकारणाची गणित सांगतो. शरद दादा ज्यावेळेस अपक्ष उभा राहिला किंवा मनसेतून उभा राहिला त्यावेळेस अनेक वेगवेगळ्या प्रकारची मतं होती. सगळ्या पक्षातील लोकांनी शरदाला मतदान केलं.
हा मुद्दा क्लिअर करा ना तुम्ही.
आज क्लिअर करतोय मी तुम्हाला, तेच घडणार आहे या निवडणुकीला. सगळ्या पक्षात मी एखाद्या गावाला लय एक उमेदवार एका गावाला उमेदवार असं घडत नाही कधी. निवडणुकीत लोक ठरवतात का कुठला उमेदवार चांगला आहे आणि लोक मग तो कुठल्या गावचा असो काय तो मतदान करतात.
शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या मताचं विभाजन नाही होणार,
अहो, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं मतदान आहे, सगळी शिवसेना मयूर बरोबर आहे आणि सगळी राष्ट्रवादी मयूर बरोबर आहे. या त्या निवडणुकीत याच्या 4-5 दिवसात मी तुम्हाला या या हे बघा, मी तुम्हाला शरदाच्या उमेदवाराला फटका बसणार आहे का राष्ट्रवादीच्या उमेदवाराला फटका बसणार आहे, निवडून मयूर पवार येणार आहे हे आम्हाला माहिती आहे.
शरददादांच्या उमेदवाराला फटका बसणार.
आणि येत्या 3-4 दिवसामध्ये तुम्हाला ही निवडणूकच लक्षात, जास्त दिवसच सांगत नाही मी, 4 दिवसामध्ये ही निवडणूक तुमच्या लक्षामध्ये येईल. मयूर पवार हा अपक्ष निवडून येईल, पण जुन्नर तालुक्यामध्ये तो सगळ्यात जास्त विक्रमी मतांनी निवडून येईल, हे पण तुम्ही माझ्याकडे लिहून घ्या. सगळ्यात जास्त मतांनी जुन्नर तालुक्यात हे जे म्हणतात आहे ना का याची मतं खाईल आणि त्याची मतं खाईन, लोकांचं पब्लिक परसेप्शन एकदा तयार झालं, लोकांनी निवडणूक हातात घेतली तर ते कोणाला लोक ऐकते नाही. त्यामुळे आणि राजकारणामध्ये दुसऱ्याच्या झेंड्यावर निवडणूक खेळायची म्हणजे तो मला मदत करेन मी निवडून, असं चालत नाही राजकारणामध्ये. राजकारणात तुमची स्वतःची स्ट्रेंथ काय आहे, तुम्ही किती मतं काढता ते ह्याच्यावर तुमची निवडणूक अवलंबून आहे. त्यामुळे हे जे काही लोकांना उकळ्या फोडतात आहे ना, आणि काही लोक अशी चतुर आहेत का राष्ट्रवादीचं बुजवणं समोर उभं करायचं ना आपलं एकत्र करणं करायचा प्रयत्न, हे पण आम्हाला कळतंय. या सगळ्याचा पर्दाफाश येत्या 4 दिवसात मी करून टाकतो आणि विषय संपून टाकतो.
संतोषराव, तुम्ही या प्रश्नाचं तरी खरं उत्तर द्यायला असं अपेक्षित आहे.
हां,
मयूर पवार निष्ठावंत आहे, निष्ठावंत अन्याय झाला, त्यांना तुम्ही अपक्ष उभं केलं, त्यांना तुमच्या काही कार्यकर्त्यांनी निवडणुकीचा फंड म्हणून रकमा दिल्या, त्याची पब्लिसिटी करायची गरज काय होती?
असे एवढी मोठमोठ्या रकमा त्यांनी दिल्या तर बिचाऱ्यांचं नामोल्लेख तर करायला पाहिजे ना, तेवढा तर नामोल्लेख करायला योग्य का नाही?
म्हणजे मार्केटिंग झाल्यामुळे मतदान वाढेल
आता असे बरं का, काही लोक कसलं मार्केटिंग करतात, मी सांगू का तुम्हाला आता मार्केटिंग कसलं चाललंय, कसलं कसलं मार्केटिंग काय? तुम्ही एखाद्याच्या दुःखात गेलं तर त्याचं मार्केटिंग करतात, ते कशाला सांगत बसता? आता एखाद्याच्या दुःखात जाणं, एखाद्याच्या मैत्रीत जाणं, त्याचं मार्केटिंग करतात का निवडणुकीसाठी?
कोण?
कोण मी उदाहरण देतो म्हणजे मला त्याच्यावरती मग बरं वाणी साहेब म्हणजे मी त्या विषयात मला हे करू नका. एक आपले जर ते बिचारे मित्र आले, त्यांनी जाहीर केलं, त्यांचे भावनाही झाले, तर कमीत कमी त्यांचे दोन अहो दोन शब्द तर त्यांचं नामोल्लेख तर करायला पाहिजे ना.
तर पब्लिसिटी स्टंट करायची काय गरज?
बिचाऱ्यांनी मयूरसाठी एवढी मदत केली, बट त्यांनीच नाही मदत केली, मदतीचा एवढा ओघ चालू आहे का त्या मदतीला आम्हाला निवडणुकीचे फंडापेक्षा जास्त पैसे तयार होतील. मग हे कसली पावती आहे? त्यांनी त्यांच्यासाठी काहीतरी केलंय आयुष्यात, इथं कोण कोणाला चहा पाजत नाही, त्यांनी त्यासाठी काहीतरी केलंय म्हणून ते मैदानामध्ये ती पोरं सगळी उतरलेली.
एक शेवटचा प्रश्न, निवडणुकीमध्ये कोण ताम्रपट घेऊन आलेला नाही, राजकारणात नाही किंवा तुम्ही आम्ही नाही मी पण नाही, किंवा बातमीदार म्हणून ताम्रपट घेऊन आलेला नाही. निवडणुकीत जय पराजय ठरलेला असतो. जर मयूर पवारांचा दुर्दैवाने या निवडणुकीमध्ये पराभव झाला तर पुढची भूमिका काय असेल? तुम्ही सांगितलं विजय झाले तुम्ही कुठे जाणार आहे ते, तुम्ही म्हणाले आम्ही शरददादाचेच कार्यकर्ते आहोत, दादाच आमचा नेता, त्यामुळे विजय झाले तुम्ही काय करणार? हे हाताच्या कंकणाला आरसा कशाला, एवढं ते स्वच्छ आहे सूर्यप्रकाश आहे. जर दुर्दैवाने पराभव झाला तर पुढची भूमिका काय राहील?
वाणी साहेब, मी तुम्हाला एक भाषेत सांगतो, मयूर पवारचा जर कधी मला मयूर पवार जर कधी माझ्या लक्षात आलं का निवडून येत नाही, तर मी तुम्हाला खात्री सांगतो का मयूर पवारला उभा नसतं का मी निवडणूक लढलो असतो. मला लक्षात आलं असतं का मयूर पवार निवडून येत नाही तर मयूर पवारचा कधीच मी त्याला उभा केला नसता. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, नुसता विजयी, आपली चर्चा विजयावर चालली नाही वाणी साहेब, मी विक्रमी मताने तो निवडून येणार आहे हे सांगतोय मी तुम्हाला. विजयाचा प्रश्नच नाही राहिला.
मयूर पवार यांच्या विजयाची मास्टर की संतोष घोटणे, पिंटू वाळून की अन्य कोणी?
मयूर पवारच्या विजयाची मास्टरकी या मतदारसंघातले तमाम गोर गरीब प्रामाणिक निष्ठावंत ही जनता, निष्ठावंत जनता म्हणतोय मी, आणि निष्ठावंत कार्यकर्ते ही मयूर पवारच्या विजयाची मास्टर की आहे. संतोष घोटणे एक सर्वसामान्य कुटुंबातला सर्वसामान्य माणूस आहे. मी मैत्रीसाठी जगणार आणि मैत्रीसाठी मरणार. माझ्या आयुष्यात शरदा संघसुद्धा मी मैत्री केली. शरदा सोनवणे आमदार म्हणून मी त्यांच्याबरोबर नाही, शरद सोनवणेंचा मित्र म्हणून मी त्यांच्याबरोबर आहे. ज्या ज्या लोकांशी मी मैत्री केली, तालुक्यातला तुम्ही नीट माझा ह्या पाठीमागचा इतिहास बघा. मी मैत्रीसाठी जगतो आणि मैत्रीसाठी मरतो. मयूर पवार हा माझा बारका भाऊ आहे, माझा बारका जीवाचा मित्र आहे, त्याला मी उघड्यावर सोडणार नाही. मयूर पवारचा झेंडा मी हातामध्ये घेतलेला आहे आणि मयूर पवारला कोणी किती काही डावपेच करू द्या, मोठमोठे रती महारथी उतरू द्या, कोणाला काय करायचं ते करू द्या, मयूर पवार हा नुसता विजय होणार नाही. माझी लढाई आहे की मयूर पवार एक अपक्ष उमेदवार अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मताने निवडून आला पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षांना कळलं पाहिजे निष्ठावंत कार्याची किंमत काय आणि महाराष्ट्राचं राजकारण हे बदललं पाहिजे. जर निष्ठावंतांना संधी दिली नाही तर भविष्यात सगळे निष्ठावंत अपक्ष होतील आणि नेत्यांकडे कार्यकर्ते राहणार नाही. म्हणून मयूर पवारचा विजयाची जबाबदारी संपूर्ण जुन्नर तालुक्याने घेतली आहे आणि संपूर्ण जुन्नर तालुक्यातली तमाम जनतेने घेतलेली आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.